दोन्ही खिचड, दोन्ही खिचड, दोन्ही
या माईकला काय म्हणतात मराठीमध्ये?
दोन्ही
ध्वनी खेचक. काय म्हणतात? ध्वनी खेचक. ध्वनी खेचून घेतोय आणि तिकडे बाहेर आवाज टाकतोय, त्याला काय म्हणतात मराठीमध्ये?
साऊंड नाही.
ध्वनी क्षेपक. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषा सोपी नाही. सगळ्यात जास्त मूळ अक्षर मराठी भाषेमध्ये आहेत, इंग्रजीमध्ये सव्वीस आहेत. त्यामुळे मराठी भाषा एवढी सोपी नाही जेवढी आपण समजतो तेवढी. आणि मराठी भाषेचं असं आहे, व्हरायटी व्हरायटी. तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर फिरला तरी भाषा सुद्धा बदलते. कोस कोस पर बदले पाणी, चार कोस पर वाणी. जसं एका कोसावर गेल्यावर पाण्याची चव बदलते, तसं चार कोस अंतर चालून गेल्यानंतर भाषा सुद्धा बदलते. मी सोलापूरला गेलो, तिथली सोलापूरची मराठी ऐकली. काय बे, कुठून आला बे, कुठं चालला बे, हे सारखं बे बे घुसलेलं मध्ये त्या भाषेमध्ये. मी नगरला गेलो तर नगरला काय भाऊ, कुठून आला भाऊ आणि कुठं चालला भाऊ, त्यांनी भाऊ घातलाय मध्ये. तुम्ही इकडे विदर्भात जालना साईडला जर गेला तर ते प्रेमाने असं बोलतात की भांडल्यासारखंच असतं. थांबा याच्या दिवस, थांबा भेद करतो तुमच्यासाठी, थांबते ना आजच्या दिवस. पाहुणचाराची भाषा आहे, मग भांडणं कसले असते. सगळ्यात भारी भाषा मला सापडली कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरला काव्य संमेलन होतं, त्या ठिकाणी मी माझी कविता सादर केली. छान कविता होती. माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा, अरे माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. तोडून टाकली वृक्षवल्ली, तयार केली भूतांची गल्ली, तोडून टाकली वृक्षवल्ली, तयार केली भूतांची गल्ली. गोरगरिबांना आश्वासन देतो हल्ली आणि निवडून येताच गाठतो मुंबई दिल्ली. सगळ्या लोकांना कविता आवडली. एक माणूस तर पळतच माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, लय भारी कविता म्हणला राणीच्या.
कोल्हापुरी भाषेमध्ये वापरला जाणारा शब्द आहे. एखाद्या मुलाला चांगली मार्क पडली तरी त्याचं प्रतिक्रिया अशी असते, चांगली मार्क पडली राणीच्याला. हे भाषामध्ये असणारं वेगळं पण एकच भाषा मराठी, पण मराठीमध्ये असणारे हे काय आहे? वेगळंपणे लक्षात घ्या. जगाच्या पाठीवरती तुम्ही कुठेही जावा, पण आपली मातृभाषा आपल्याला आली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला हिंदी भाषा सुद्धा आली पाहिजे. किती लोकांना खडी बोली हिंदी बोलते?